चेन स्नॅचिंग आणि दुचाकी चोरी करणारा सराईत चोरट्यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अमित दत्तात्रय वायदंडे, वय 26, राहणार इटकरे, तालुका वाळवा असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे एक पथक सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार अरुण पाटील आणि पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगलीवाडी टोलनाका येथे फल्ले मंगल कार्यालयाजवळ चोरीचा माल विक्री करण्याकरता विना नंबर प्लेट मोटरसायकल घेऊन सराईत चोरटा अमित वायदंडे हा येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा लावून पळून जाण्याची संधी न देता त्यास गाडीसह ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चेन मिळून आली. त्याच्याकडे दागिन्याबाबत आणि मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की अभयनगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी केली आणि मोटरसायकल ही कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कुरुळप पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा आणि कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीने जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.